नमस्कार मित्रांनो, तुमचे या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र गोष्टीबद्दल जिचा उल्लेख वेदांपासून पुराणांपर्यंत प्रत्येक ग्रंथात आहे, जिला साक्षात देवीचा दर्जा दिला आहे, आणि ती म्हणजे मा गंगा आणि तिचे पवित्र पाणी गंगाजल. म्हटलं जातं की गंगेच्या एका थेंबात सुद्धा शुद्धी, शक्ती आणि मुक्ती देण्याची क्षमता आहे. पण हे पाणी फक्त पवित्र नाही, तर योग्य पद्धतीने वापरलं तर आपल्या आयुष्यातील दुःख, ताण, दरिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होऊ शकते. एक. गंगाजल एवढं खास का आहे? वैज्ञानिक दृष्ट्या पाहिलं तर गंगेच्या पाण्यात असे सूक्ष्म जीवाणू असतात जे पाणी खूप काळ शुद्ध ठेवतात. आणि धार्मिकदृष्ट्या गंगेला मोक्षदायिनी, पापनाशिनी आणि जीवनदायिनी मानलं गेलं आहे. म्हणून पूर्वीपासून कोणत्याही शुभ कार्यात, पूजेत किंवा घरशुद्धीमध्ये गंगाजल वापरलं जातं. दोन. घरात सुख शांतीसाठी उपाय. सगळ्यात सोपा उपाय, सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यावर देवघरासमोर उभं राहा. गंगेच्या पाण्याचे दोन थेंब हातात घ्या आणि बोला, नमः शिवाय, या पाण्याने माझं घर पवित्र होवो. नंतर हे थोडं पाणी देवघराला, घराच्या उंबरठ्याला आणि कोप्यात हलकं शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती कमी होते आणि वातावरण शांत राहतं. तीन. मनःशांती आणि तणाव कमी करण्यासाठी. आजकाल प्रत्येकाच्या मनात काही ना काही चिंता असते. झोप लागत नाही, चिडचिड होते. अशा वेळी हा उपाय करा. तांब्याच्या छोट्या भांड्यात गंगाजल ठेवा. त्यात तुळशीचं एक पान टाका. रात्री ते तुमच्या बेडजवळ ठेवा आणि सकाळी उठून ते पाणी कपाळाला लावा. यामुळे मन हलकं होतं, ताण कमी होतो आणि झोपही चांगली लागते. चार. आर्थिक अडचण कमी करण्यासाठी. जर घरात वारंवार पैशाची अडचण येत असेल तर शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करून बघा. स्वच्छ पाण्यात दोन थेंब गंगाजल मिसळा आणि तिजोरीला किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे तीन वेळा शिंपडा आणि म्हणा, श्री गंगे नमः, माझ्या घरात धनाचा वास राहू दे. हे दर शुक्रवारी करा. पाच सात आठवड्यात फरक जाणवेल. पाच. भीती, वाईट स्वप्न, झोपेत दचकणं. काही लोकांना रात्री वाईट स्वप्न पडतात किंवा झोपेत भीती वाटते. अशा लोकांनी गंगेच्या पाण्याचा एक थेंब उशाखाली ठेवा, रुमालात लपेटून, किंवा कपाळावर एक बिंदू लावून झोपा.
यामुळे संरक्षणाची अनुभूती मिळते आणि झोप शांत होते. सहा. घरशुद्धी नकारात्मक ऊर्जा. जर घरात सतत भांडण, आजारपण किंवा अस्वस्थता जाणवत असेल, एका भांड्यात पाणी घ्या, त्यात चार पाच थेंब गंगाजल टाका आणि संध्याकाळी दिवा लावण्याआधी ते घरभर शिंपडा. यामुळे घरातील वातावरण बदलायला सुरुवात होते. सात. नजर उतरवण्यासाठी पाण्यात दोन थेंब गंगाजल, एक चिमूट मीठ आणि एक तुळशीचं पान टाका. त्या पाण्याने तीन वेळा चेहऱ्याला स्पर्श करा. हे दर शनिवार किंवा मंगळवारी करा. आठ. गंगाजल वापरताना काही महत्त्वाच्या गोष्टी. पाणी स्वच्छ आणि बंद बाटलीत ठेवावं. चुकीच्या हेतूने वापरू नये. हे उपाय श्रद्धेसाठी आहेत, औषध नाहीत. आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांना भेटा. नमः शिवाय. हे मा गंगे, आमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी दे. आमचं मन, शरीर आणि घर कायम पवित्र ठेव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच आणखी पवित्र आणि सकारात्मक उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जोडून राहा. धन्यवाद.